देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दहा एप्रिल रोजी प्रथमच कन्हान शहरात येणार असून ते महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांचा प्रचार जाहीर सभेला नागरिकांना संबोधित करणार आहेत, अशी माहिती भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. रामटेक लोकसभा आरक्षित जागा अनुसूचित जातीकरिता आरक्षित असल्यामुळे विविध पक्षातील राजकारणी नेत्यांनी आपला पसंतीचा उमेदवारांची उमेदवारी जाहीर केली. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांची युती असल्याने रामटेक लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक मतांची टक्केवारी वाढवण्याकरिता भाजपा पक्षाने कमर कसली आहे. यातच काँग्रेस पक्षामधून शिवसेना पक्षात प्रवेश करून आमदार उमरेड विधानसभा राजू पारवे यांनी रामटेक लोकसभा निवडणुकीत आमदार सुनील केदार यांच्या क्षेत्रात सरळ लढत आहे. रामटेक मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांना तिकीट देण्यात आली आहे. राजू पारवे यांनी सत्तावीस मार्चला नामांकन दाखल केल्यानंतर रामटेक मतदारसंघात शहरी आणि ग्रामीण भागात महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दहा एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता कन्हान शहरात येणार असून ते महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांचा प्रचार जाहीर सभेला नागरिकांना संबोधित करणार आहे. ही सभा शहरातील ब्रुक बँड कंपनी परिसरात आयोजित करण्यात आली. सोमवारी नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांनी व मंगळवारी भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार आशिष जयस्वाल यांनी नरेंद्र मोदी यांचा जाहीर सभा जागेची पाहणी करून जागा निश्चित केली. नरेंद्र मोदी प्रथमच कन्हान शहरात येत असल्यानं भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. याप्रसंगी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.